रात्रीचे 12 वाजले होते. आई एक नजर दाराकडे तर एक नजर घड्याळकडे फिरवत होती. तितक्यात दाराची बेल वाजली. आई ताडकन उठून दार उघडायला गेली. दारात मुलगा सचिन व सून स्नेहा यांना बघून आईने लगेच प्रश्न केला, इतका वेळ कुठे होता तुम्ही? मी कधीची वाट बघते. इतका उशीर का केला? आई, मी काही लहान नाही, माझी काळजी नको करत जाऊ. अरे बाळा, आईसाठी मुलगा हा लहानच असतो. चला हातपाय धुवून घ्या, मी जेवायला घेते. दार लावतच आई बोलत होती. सचिन रूममध्ये जाता जाता बोलला, आम्ही बाहेरून जेवण करून आलो, तू झोपून घे आणि आम्हालाही शांत झोपू दे. असे बोलत त्याने ताडकन दार लावले. अरे, मी तुझ्या आवडीची खीर बनवली आहे, आई प्रेमाने सचिनला म्हणाली. अगं, तुला एकदा सांगितलेले कळत नाही का की मी जेवण करून आलो आहे? झोप बरं आता, सचिन आईवर ओरडून म्हणाला. पण आईला कशी झोप लागेल? ती सचिन आणि स्नेहासाठी जेवायची थांबली होती. किचनमध्ये जाऊन एक ग्लास पाणी पिले आणि तीही रूममध्ये निघून गेली. सकाळी सचिनला जाग आली. बघतो तर 9 वाजले होते. तसा ताडकन सचिन उठला आणि शेजारी स्नेहा अजूनही झोपलीच होती. तो उठून हॉलमध्ये आला. तशी त्याची नजर लॅपटॉपजवळ ठेवलेल्या चिठ्ठीवर गेली. कसली चिठ्ठी आहे म्हणून ती त्याने उघडून पाहिली तर त्यात काय लिहिले होते? प्रिय बाळा, तुला माझे पत्र बघून आश्चर्य वाटत असेल. एका घरात असून पत्र का लिहिले असा प्रश्न तुला पडला असेल ना? हो रे बाळा, बोलता आलं असतं, पण तुला वेळ नसतो. एखाद्या एक्सप्रेससारखी गाडी स्टेशनवरून जाते तशी तुझी पण अवस्था असते. बरं ते जाऊ दे, काल तुझा वाढदिवस होता ना, त्यामुळे मी तुझ्यासाठी आवडीची खीर बनवली होती. विचार केला आज सर्व सोबतच जेवण करू, पण तू मित्रांसोबत पार्टी करून आला. तसा मला आनंदच झाला, पण तुझ्याबरोबर 10 मिनिटाचा वेळ घालवण्याची इच्छा खूप होती. तुझ्याशी गप्पा मारायच्या होत्या, पण बाळा तुला माझ्यासाठी वेळ मिळाला नाही. हरकत नाही, मी विसरली होती की आता माझा सचिन मोठा झाला आहे. अरे हो, विसरल्यावरून आठवले की मागे तुला मी एका औषधीची चिठ्ठी दिली होती. मला ते औषध कुठेच मिळाले नाही. बघ बरं तुला कुठे मिळते का? मिळाले तर आणून दे मला. सचिनला ते आठवले की काही दिवसांपूर्वी आईने एक चिठ्ठी सचिनच्या बॅगमध्ये ठेवली होती. तसेच त्याने ऑफिसच्या बॅगमधून चिठ्ठी काढली व बघितले तर त्यात लिहिले होते, मला एक औषध हवे आहे, मला मूल आहे ते विसरण्याचे. तसे त्याचे डोळे भरून आले. आई, मी खरंच चुकलो, असे बोलत तो आईच्या रूममध्ये गेला. आई, तू अजून का उठली नाही म्हणून आवाज देत होता, पण आई उठलीच नाही. ती कधीच न उठण्यासाठी शांत अशी झोपली होती.
आई, मी खरंच चुकलो गं, मला माफ कर म्हणून सचिन जोराजोरात रडू लागला. पण आता त्या रडण्याचा काहीही अर्थ नव्हता. मित्रांनो, आपल्या आई वडील आहे तोपर्यंत दररोज फक्त 5 मिनिटे तरी त्यांच्याशी गप्पा मारा. हेच तुमच्यासाठी आशीर्वाद असेल. धन्यवाद.